हॅलो फ्रेंड्स, आर्ट गॅलरीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण रांगोळीचा सेकंड पार्ट बनवत आहे. याचा फर्स्ट पार्ट मी अगोदर अपलोड केलेला आहे, तो चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. हा सेकंड पार्ट तयार होत आहे. फर्स्ट कोट आपण दिलेला आहे, त्याला सुकून पण घेतलेला आहे. आता से सेकंड कोट घेत आहे आपण. फर्स्ट ग्लू ॲप्लिकेशन करून हळूच आपण डोळ्यांवरती व्हाईट कलरची रांगोळी टाकत आहे. बोटाने प्रेस करून झटकून घ्यायचं आहे. डोळ्यांचे हे नाजूक काम असतं म्हणून अलगद अलगद करायचं आहे. यावेळेस आपल्याला सेकंड पार्टच्या वेळेस पाण्याचं प्रमाण चेंज करायचं आहे. इथे आपण sixty percent glue, forty percent पाणी वापरत आहे. थोडंसं सेकंड कोटचा पातळ ठेवायचा आहे. फर्स्ट कोटला आपण थोडासा घट्ट ठेवला होता. अलगद असं ॲप्लिकेशन करून घ्यायचं आहे. फर्स्ट मी रेड रेड करून घेते, कारण की तो डार्क कलर आहे म्हणून. मी कलर मिक्सिंग करून दोन शेडमध्ये रांगोळी बनवणार आहे, जशी की आपण पदराच्या जशा चुन्या घेतो तशा दिसल्या पाहिजे म्हणून. रेड आणि वाईन कलर मिक्स करून थोडासा ब्राऊन कलर बनवला, त्याच्याने थोडासा डार्क कलर होईल. शेडिंग टाकायची आहे. जसे आपण मिऱ्या घालतो पदराच्या, प्लेट्स वगैरे पाडतो तशा दिसल्या पाहिजे म्हणून आतमध्ये रेड कलर टाकत आहे.
प्रेस करून झटकून घेत आहे. छोट्या छोट्या पॅचेसमध्येच आपल्याला काम करायचं आहे. खूप जास्त ग्लू जर लावला तो स्प्रेड होतो आणि कलर मिक्स होतो, दुसऱ्या कलरमध्ये जातो ग्लू आणि मग कलर मिक्स होतो. त्यासाठी छोटे छोटे पार्ट्स घ्यायचा आहे. डार्क कलरनी लाईन क्लिअर क्रिएट करायच्या आणि आतमध्ये साडीला रेड द्यायचा, जेणेकरून प्लेट्स पडतील. शेडिंग पण सुंदर दिसते अशी. खालच्या बाजून पण सेम पद्धतीने करायचे आहे. प्रेस करून झटकून घ्यायचं. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून मला आणखीन व्हिडिओ बनवण्यासाठी थोडीशी आवड निर्माण होईल. याचा फर्स्ट पार्ट नक्की बघा चॅनलवरती जाऊन. हा सेकंड पार्ट आहे. ब्लॅक कलर देऊया आपण हेअरसाठी.
आयबॉल्स करून घेऊया. बारीक बारीक काम अगोदर करूया, म्हणजे कसे कलर मिक्सिंग होणार नाही. परत मी ग्लू बनवून घेत आहे. बॉर्डर करून घेऊया. सर्वच पद्धत आपली सेमच आहे, फक्त आपणला सर्व कलर एकत्र नाही टाकायचा. एक कलरचा चालू केलं काम की एकच कलरचं करून घ्यायचं. कलर मिक्स होणार नाही ह्याचीच काळजी घ्यायची आहे आपल्याला. सर्वात मोठा टास्क तोच असतो कलर मिक्सिंगचा. ग्लूचं प्रमाण चुकलं तर तरी पण कलर मिक्स होऊ शकतो. जर जास्त पातळ झाला तो स्प्रेड होतो आणि कलर मिक्स होतो. त्याच्यामुळं ग्लूचं प्रमाण हे आपल्याला ॲक्युरेट घ्यायचं आहे.
बांगड्यांसाठी मी गोल्डन आणि ग्रीन कलर बनवला आहे, जसं की आपल्या तोड्यांना असतो त्या टाईपमध्ये. परत थर्ड लेअरमध्ये आपल्याला ते गोल्डन कलर देऊन पूर्ण कंप्लीट करायचं आहे.